स्वतःसाठी वेळ द्या, कारण आपण आहोत तर जग आहे. आणि अतिशय महत्त्वाचे, दुसऱ्यांसाठी वेळ द्या, कारण ते नसतील तर आपल्या असण्याला काहीच अर्थ नाही, आपल्या असण्याला काहीच अर्थ नाही. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आता माझ्या संध्याकाळच्या रुटीनला झालेली आहे सुरुवात. संध्याकाळच्या आधी मी काय काय कामं आटपून घेत असते हे आज मी तुम्हाला रुटीनमध्ये माझ्या दाखवणार आहे. तर आता मी कपडे कपडे वाळलेले काढायला निघा बाहेर आलेली आहे मागच्या साईडला घराच्या. आणि आता मी सर्व कपडे काढून त्याच्या घड्या करून घेणार आहे. सर्व माझे कपडे वाळलेले आहे इथे. सकाळी धुतल्यानंतर जे धुणं राहतं आपलं ते सर्व वाळून घेतलेलं आहे आणि आता मी त्याच्या घड्या करणार आहे. तर मी तुमच्याबरोबर आता दि संध्याकाळी काय काय करते ते सर्व शेअर करणार आहे. तर बघा सर्व मैत्रिणींनो, तर हे पहा, आता माझे सर्व कपडे काढून झालेले आहे. बाहेरचे तारावरचे सर्व एक कपडे मी गोळा केलेले आहे आणि आता मी ह्या सर्व कपड्यांची घडी करणार आणि सगळे काही व्यवस्थित कपाटामध्ये आणि बास्केटमध्ये लावून देणार, कारण उद्या सकाळी आंघोळ केलं करायच्या वेळेस सर्वांना पटापट सा मिळायला पाहिजे. आणि कपड्यांच्या घड्या कर केल्यानंतर आली मी इथे किचनमध्ये. तर जे भांडी वगैरे आपण जेवणानंतरची घासलेली असतात ना दुपारी, ते सर्व मी आता रॅकमध्ये लावून घेणार आहे. व्यवस्थित सर्व भांडे एका जागी लावून दिले म्हणजे संध्याकाळच्या स्वयंपाकाला पण मला बरं होते की माझ्या हाताखाली पटापट मला भांडे घ्यायसाठी. मग मी लवकर लवकर भांडे लावून घेते आणि मग बाकीच्या आणखी कामाला सुरुवात करते. जिथले तिथे जागेवर लावून ठेवले म्हणजे प्रत्येकाला असं हाताला भांडी घ्यायला सोपं होते. स्वयंपाक करताना जास्त धावपळ करायचं काम पडत नाही. आणि आता हे बघा, आता माझे झालेले आहे भांडे सर्व लावून. आणि मग मी झाडलोट करून घेतलं. त्यानंतर संध्याकाळची दिवा वगैरे लावल्यानंतर इथे आलेली आहे मी आता किचनमध्ये. तर इथे संध्याकाळी आम्हाला बाहेर जायचं होतं, म्हणून मग किचनमध्ये आल्यानंतर मग दिशा बनवत होती पुलाव. तर दिशाची इच्छा होती की आज तिच्या हातचा सर्वांनी पुलाव खावा, म्हणून आता इथे दिशानं घेतलेला आहे पुलाव बनवण्यासाठी. तर माझी दिशा बनवत आहे आज व्हेज पुलाव. तर आता पूर्ण डीपमध्ये मी तुमच्याबरोबर रेसिपी नाही शेअर करणार आहे, थोडक्यातच मी दाखवणार आहे, कारण तिची इच्छा नव्हती कॅमेरासमोर येण्याची, तर मी तिला जबरदस्तीनं कॅमेऱ्यामध्ये घेतलेलं आहे. तर हे बघा, इथे तिथे चालू आहे एक एक दिशा आणि गौरी गप्पा करून राहिल्या. गौरी काय सांगत आहे, तर गौरी म्हणत आहे की आम्ही तुझ्याबरोबर तुमच्याबरोबर बाहेर येणार आहोत, कारण आम्हाला आज जायचं होतं बाहेर.
याच्यासाठी दिशाचा रिझल्ट लागला होता, त्यासाठी आम्हाला पेढे वगैरे आणायचे होते आणि कॅफेमध्ये वगैरे जाऊन विचारायचं होतं. त्यानंतर दवाखान्यात पण जाणं होतं. तर आम्ही होमिओपॅथी आयुर्वेदिकच्या दवाखान्यामध्ये आलो, दिशाच्या बाबांना दाखवलं, त्यांना बरं नव्हतं तर त्यानंतर मग हॉटेलमध्ये आलो, पेढे घेतले आणि इथे मग आम्ही लस्सी पिलो. हे बघा आता दिशा दिशाचे बाबा आणि दिशा मी आम्ही विचार करत आहे काय घ्यायचं म्हणून. तर पेढे घेतल्यानंतर मग आम्ही इथे लस्सी घेतली, लस्सी पिली, पण ती काही आम्हाला जास्त आवडली नाही, फार जास्त थोडीफार दिशाला आवडली होती, इतकी काही टेस्टी नव्हती. गाडगेनगरमध्ये आम्ही इथे हॉटेलमध्ये लस्सी घेतल्यानंतर मग पेढे वगैरे घेऊन मग आम्हाला जायचं होतं कॅफे कॅफेमध्ये, सायबर कॅफेमध्ये कॉलेजचे ॲडमिशनसाठी फॉर्म निघाले की नाही हे विचारायचं होतं. त्यासाठी मग आम्ही निघालो. इथे थोडेसे फ्रूट वगैरे घेतले दिशा, केदार, गौरीसाठी खाण्यासाठी. त्यांना नाश्त्याला थोडेफार फ्रूट वगैरे लागतात मुलांना.
तर इथे मग आता मी स्वयंपाक करायला घेतला आहे. सकाळी दुसऱ्या दिवशी, दुसऱ्या दिवसचा होता बुधवार, बुधवारचा हा व्हिडिओ आहे. आणि सर्वप्रथम सर्व ताईंना व सर्व मैत्रिणींना मनापासून सॉरी, कारण दोन दिवस तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओ नाही येऊ शकले. नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे मी बाहेरगावी होती आणि तिथे नेटवर्क प्रॉब्लेम होता, त्यामुळे मी तुमच्याबरोबर माझे दोन दिवसाचे व्हिडिओ शेअर नाही केले. आणि त्यानंतर मी तेच जे व्हिडिओ आहे ते माझ्याकडे मी प्रत्येक व्हिडिओ माझ्या मी शे हे केलेला आहे, व्हिडिओ इथे बनवलेला आहे, पण तो मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. दोन दिवस नाही करू शकले. तर आता इथे सकाळ बुधवारी सकाळी मला बाहेरगावी जाण्याचं जायचं होतं मामाकडे. तर मी इथे सकाळी आधी स्वयंपाक आटपून घेतला आणि नंतर मग मी गावाला गेली. तर स्वयंपाकासाठी मी आता इथे पटकन एक साईडला वरण भाताचा कुकर लावून घेतलेला आहे, आलू वांग्याची भाजी पण बनवून घेतलेली आहे आणि एक साईडला चवळीची भाजी पण बनवणार आहे. चवळीची भाजी तुम्ही तुमच्याबरोबर थोडीफार शेअर करणार. आमच्याकडे याला चवळीची भाजी म्हणतात आणि काही ठिकाणी याला तांदूळ जिऱ्याची भाजी असे म्हणून ओळखल्या जाते. तर त्यासाठी मी इथे छानपैकी एक साईडला कढई मांडून घेतली आहे लोखंडी गॅसवर, त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल तापल्यानंतर लांब लांब चिरलेले कांदे आहे माझ्याकडे, तर ते पण मी टाकून घेणार आहे. इथे ते कांदे इथे तेलामध्ये टाकून घेतले, छानपैकी मस्त होऊ द्यायचे आपल्याला, तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचे आहेत कांदे पूर्ण छान ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे. आणि लाल कलरच्या ज्या वाळलेल्या मिरच्या असतात तर त्या मिरच्या आपल्याला इथं टाकून घ्यायच्या आहे. आणि इथे चालू आहे चहा, एक साईडला माझ्या सकाळची सुरुवात तर चहापासूनच होते. तर तर आता इथे चहा होत आलेला आहे, चहा तयार आहे. आता मी सर्वात आधी चहा घेऊन घेते आणि चहा घेतल्यानंतर मग मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे भाजी, चवळीची भाजी पण शेअर करणार आहे. तर आता इथे लाल मिरच्या वगैरे मी टाकून घेतल्या आणि भाजी जी होती ती रात्रीच मी निसून आणि स्वच्छ धुवून ठेवलेली होती. ती आता इथे कढईमध्ये टाकून घेत आहे थोडी थोडी करून. चवळीची भाजी, तांदूळ जिऱ्याची भाजी असे पण म्हटले जाते. आणि इथे चालू आहे माझं भाजी बनवणं आणि स्वयंपाक पटा पटापट स्वयंपाक आटोपून मला बाकीची कामं आटोपायची होती, नाश्ता पण बनवायचा होता केदारसाठी. आणि मग मी निघाली जाण्यासाठी गावाला. तर हे आम्ही बसमध्ये आहे दोघी जणी, माझी मुलगी दिशा आणि मी, आम्ही दोघी पण गावाला गेलो. आता तिथे गेल्यानंतरचा हा बघा व्हिडिओ, मुलांच्या मस्त्या. एका ठिकाणी जर मुलं आले तर हे त्यांचा धिंगाणा सुरू असतोच. आणि मग मामाकडे गेल्यावर आम्ही सर्व एका ठिकाणी आलो. सर्वांच्या गप्पा गोष्टी, हशी मजाक आणि एकत्र येण्याचा आनंद जरा वेगळाच असतो सर्वांनी. मी तर खूप तीन ते चार वर्षानंतर मामाकडे गेलेली होती माहेरी. आणि इथे चालू होत्या माझ्या दादीच्या, माझ्या मावशी वगैरे ज्या आलेल्या होत्या सर्वजणी, त्यांच्या गप्पा. सर्वजण इथे हॉलमध्ये बसून गोष्टी करत होते, एकमेकींना गो गप्पा सांगत होते, गोष्टी सांग. तर आता इथे सर्वजणी गप्पा करून राहिलेले आहे. आम्ही सर्वांनी खूप मज्जा केली, खूप गोष्टी गप्पा केली आणि मुलं मुली सर्व एकत्र आले होते खूप वर्षांनी पहिल्यांदा. तर मग सर्वजणांनी बाहेर जाण्याचा सुद्धा प्लॅन केला होता. तर सर्व मुली आणि मुलं इथे बाहेर गेलेले होते. तर आम्ही इथे बसलो होतो, स्वयंपाक वगैरे केला आणि जेवण वगैरे केलं. रात्रीचं हा आहे ज्या दिवशी मी गेली गावाला त्या दिवसचा रात्रीचा व्हिडिओ आणि आता नंतर आहे हा दुसऱ्या दिवसचा व्हिडिओ. तर इथे सुरू होता सकाळी स्वयंपाक. एवढ्या जणांचा स्वयंपाक सगळ्या जणींनी मिळून करायचा असतो. तर मग आम्ही आता इथे सर्वांनी मिळून स्वयंपाक बनवला. तर इथे चालू चालू आहे स्वयंपाक, सर्वजणी करत आहे. ह्या आहेत माझ्या सर्व मावशी, म्हणजे माझ्या मम्मीच्या मामे बहिणी. तर माझ्या मम्मीच्या ह्या सर्व मामे बहिणी आहेत, सहा जणी. हे आहेत मामे भावाची बायको म्हणजे माझ्या मामी. आणि इथे सुरू आहे यांचा स्वयंपाक. माझ्या मामाकडे यांना सर्वांना जेवण होतं, सगळ्याजणी जेवण सगळ्यांना जेवण करायला सांगितलं होतं. तर सर्वजणी मिळून आम्ही स्वयंपाक केला, जेवण केलं आणि खूप मज्जा केली, खूप गोष्टी केल्या सर्वांनी. तर हे बघा इथे सुरू आहे आता कोणाची तयारी. तर कारण आम्हाला जेवण आटपून गावाला पण परत यायचं होतं, तर मग आम्ही इथे तयारी पण करत होतो, गोष्टी पण चालू होत्या. इथे आता चालू आहे कोणाचा स्वयंपाक, कोणी गोष्टी करत आहे. तर इथे सर्वजणी मिळून एकत्र खूप आनंद, खूप मज्जा केली आम्ही सर्वांनी, खूप एन्जॉय केलं. मला तर खूप आनंद झाला मनापासून.
ए परी,
तर ह्या मुली बाहेर गावी गेल्या होत्या, वारी म्हणून आहे हिवरखेडजवळ एक तीर्थस्थिका तीर्थस्थान आहे, तिथे नदी धरण वगैरे आहे आणि हनुमानजीचं एक प्रसिद्ध असं मंदिर आहे, जागृत देवस्थान म्हणून आहे.
आंघोळ्या केल्या का? कपडे नव्हते नेले, कपडे नाही म्हटलं तर नेले नाही.
तर ह्या मुली सर्व तिथं गेल्या होत्या. तिथून आल्यानंतर त्यांच्या गोष्टी सुरू होत्या. आम्ही खूप मज्जा केली, आंघोळ वगैरे केली नदीमध्ये. त्यानंतर मग सर्व स्वयंपाक आटोपल्यावर आम्ही सर्वांनी एकत्र बसून जेवण केलं. इथे सुरू आहे जेवण, जेवण चालू आहे. इथे आम्ही जेवण करून राहिलो. तर इथे हे आहे माझ्या मम्मीचे मामे भाऊ, म्हणजे माझे मामा. आणि सर्वांनी सर्वांचे माणसांचे सर्वांचे जेवण आटोपले होते, आम्हीच राहिलो होतो.
तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता मी तुम्हाला उद्या नवीन व्हिडिओ शेअर करणार आहे. बाय.